हाय सर्वांना. आणि बघा, मी आज उठलेले सकाळी 5 वाजेला उठले असेल डब्बा बनवायसाठी, कारण की तनुच्या पप्पांची ड्युटी आहे सकाळी 6ला निघतात ते घरी येऊन, 6 किंवा 6:30ला निघतात, 7ची ड्युटी आहे. तर इथे चहा पित आहे मी ब्रश वगैरे करून आणि त्याच्यासोबत बिस्किट. तर काल बघा मी व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यामध्ये काय झालं, मी वाईस टाकते ना माझी, तर ते थोडंफार अशी गुतती वाईस व्यवस्थित येत नाही, तर मी काय बोललेले आहे तर ते कळत नाही. तर मी बघितला माझा व्हिडिओ काल, मी जेव्हा अपलोड केला तो, तर मला त्याच्यात वाईस व्यवस्थित नाही वाटली. आणि काल काय झालं माहिती आहे का, अचानकच आली त्यांची मम्मी घरी आणि असंच ते अचानक येऊन लगेच सुरू करतात बोलणं. त्यांची ते सवयच आहे, बोलणं पण व्यवस्थित नाही, डायरेक्ट शिव्या, मोठ्या मोठ्यानं बोलणं. तर गल्लीतल्या माणसांना आणि बायांना वाटतं की काय भांडणं चालले, लगेच बाहेर येऊन बघतात. तर खरंच हे लोकं करतातच तसा दांगडा मोठ्या मोठ्यानं, तरी त्यांची ती सवय जात नाही, खूप गंदी आदत आहे. आणि मी खरंच माझं हेच खूप चुकत आहे की ते काही पण बोलले तर मी ऐकून घेते, मी बोलत नाही. आणि मला सगळे तेच बोलतात की तू बोलत नाही, तू बोलत नाही त्यांना, तू जर बोलली तर ते कशाला बोलल फिरून, एकदा तरी तू त्यांना बोल. तर माझं ना मला कसं वाटतं की मी खूप यांना पहिलं यांची सवय आहे, त्यांना ती सवय झालेली भांडणं करायची, बोलायची, ते म्हणत नाही का ते रायरणसारखे तमाशा करायचे, तशी सवय झालेली त्यांना. आणि मला डोकं लावायला जमत नाही, मला असं वाटतं कुठं यांना डोकं लावत बसावं आपण उगाच, म्हणजे मला ना बोलायलाच आवडत नाही, पण मी बोलत असते. मी कसं, मला जर जास्त झालं, माझ्या डोक्याच्या वरतून पाणी गेलं तर मग मी बोलत असते एकदाच. तर तसंच झालं आहे आता, खूप हद्द झाली आहे घरी यायचं, तमाशा बोलायची, आणि जरा बी रिस्पेक्ट काय आहे ते त्यांना जरा पण माहिती नाही. आणि भावांना तर ते मुलगा तर भावांना अजिबात भावाला तो रिस्पेक्ट देत नाही आणि खूप काही पण बोलतो. तर खूप विचित्र वाटतं. तर असंच काल येऊन काय झालं माहिती का, पहिली गोष्ट तर यांनी लाडून ठेवलेलं आहे, दर महिन्याला त्याच्या मोबाईलमध्ये बॅलन्स मारून द्यायचं आणि त्याच्यामुळं ते 2 महिने झाले त्याला पैसे दिले नाही आणि बॅलन्स पण मारलं नाही. तर कसं मग ते असा जीव काती आला ना की कसं मला भेटत होतं, तर बायकोनं काहीतरी याला सांगलं, बायकोचं ऐकतो, बायकोचं ऐकतो. तर मी सांगायला ते का लहान आहे का, त्यांना संसार कळत नाही का? आणि मी सांगलं त्यांना तर ते माझं ऐकणार आहे का? तर त्यांना असं होतं माहिती आहे का, अखेर महिना आल्यावर त्यांना माहिती की कंडिशन खूप बेकार असते. कारण की घर भाडं द्यायचं, घरात किराणा आहे आणि लेकरू आहे आणि लेकरासाठी ते ठेवतात जवळ पैसे आणि त्याला कुठून पैसे द्यायचे? तो का लहान राहिला आता म्हणून त्याला पैसे द्यायचे, आतापर्यंत दिले. आणि एवढं म्हणजे इतका हुशार आहे ना, तर खूप हुशार आहे. जेव्हा लग्न झालं माझं तेव्हा फक्त माझ्या संग बोलला असेल एक महिना चांगला, ते पण नसेल कधी, खूप वेगळा वागत होता. तर कळत नव्हतं की याच्या मनामध्ये काय चालू आहे. अचानकच भांडण काढायचं, काही पण बोलायचं. किद्दा तर माझे बळचच कपडे काढले कपाटामधून, तो कपडेच चेतून देतो. किंवा रात्रीचं झोपेला असलो आम्ही तर दरवाजाला लाता मारायच्या आणि मग लाता मारल्या की हे बाहेर जायचे आणि खूप तमाशा करायचा. दारू प्यायला असला की रात्र रात्रभर भावाला जवळ बसून ठेवायचा आणि हे त्यांची सेवा करायचे. तर ही खूप अवघड गोष्ट आहे. तुम्हाला खूप अजब वाटत असेल, पण मी बघितली माझ्या डोळ्यांनी आणि हेच चालू होते, असंच चालू होतं. आम्ही त्यांच्यामध्ये होते तेव्हा, एकत्र राहत होतो तेव्हा. तर भावाकडून खूप सेवा करून घेतलेली आहे. भावाला नोकर बनवून ठेवलेलं होतं त्याने. तर आता त्याला तेच वाटत आहे. पहिली तर हा खूप आपला नोकरपणा करत होता, आपला चपराशी होता, आता काय झाला? रात्रभर त्याची सेवा करायची, त्याच्या अंगावरती पाणी टाकायचं त्याला जास्त दारू झाली तर, आणि मग त्याचे कपडे चेंज करायचे आणि नंतर त्याला जेवण द्यायचं. आणि माय बोलायची त्यांची की कर तू, आणि ते बिनधास्त झोपून राहायचे दोघं पण नवरा बायको. म्हणजे त्यांचा लेक असून त्यांना काळजी नाही, नाही हे भावांनी सगळं करायचं, यांनीच पाहायचं सगळं. दारू पिऊन पण तो कुठं पण बाहेर गेला तर त्यांची मम्मी म्हणायची जाय त्याला धुंडून आण, आणि तो कर्तव्य आहे ते. म्हणजे यांचं पोरगं मनानं काही बी करेल, दुसऱ्या माणसाला ते अजिबात सोयीनं जगू दिलं नाही आहे त्यानं. खूप विचित्र वागत होता. सांगायला पण खूप असं सांगायला आहे, पण मी आतापर्यंत सांगलेलं नाही. पण हे आता इतके हद्द करत आहे ना, मी त्यांच्या घरी कशीच जात नाही. तो मायबापातून वेगळा निघाला आहे आणि इथे समोर आला आहे राहायला, आमच्या गल्लीच्या समोर राहतो आहे. तर मी अजून कशीच गेले नाही आणि त्याचं 50 वेळाच घरी येणं, म्हणजे पहिला पण घरी येत होते ते, आता बी घरी येतात आमच्या. तर म्हणणं आहे की भाऊ नसल्यावर याचं काहीच कारण नाही घरी असताना. भाऊ जर असला तर याचं काय कारण आहे येण्याचं, संसार बघायचा. आमच्यामध्ये हजार वेळेस सांगलं यांना लुडबुड करायची काहीच गरज नाही आहे, कारण की आम्ही रुपया त्यांना मागत नाही. आणि सासरा पण माझा ड्युटीला असून काहीच केलं नाही यांनी. दोघा नवरा बायकोने नुसतं यांचे काय होतं माहिती आहे का, नुसतं पैसे आले की बस आयुष करायची, कपडे घ्यायचे, खायचं प्यायचं चांगलं, तुम्ही खा प्या. पण इतकं विचित्र यांचे वागणं म्हणजे ती हद्दच वेगळी होती. मुलगा काम करत नाही, त्याला फक्त म्हणजे असं जर काम नाही केलं आणि शोकपाणी केले तर कुठून पैसे राहणार आहे. आणि वेगळं काढून पण त्यांनीच आम्हाला दिले. घरामध्ये मुद्दामून भांडणं करायचा, कुचितपणा म्हणतात त्याला. एखाद्या माणसाला कसं एखादा माणूस घरामध्ये आला नवीन तर सहन होत नाही, तर तसंच माझं झालं. मी लग्न करून यांच्या घरात गेले तर याला सहन होत नव्हतं, तर त्याला अजब वाटत होतं. तर मग कशाहून पण भांडणं काढायचे आणि मग बोलायला गेले त्याच्या मायबापाला माहिती होतं की हे मुद्दामून भांडणं करतो म्हणून दारू पिऊन, ही पोरीची गलती नसताना, पण ते मान्य करत नव्हते, कारण की त्याचं पोटचं मुलगा होता आणि मी किती केली तर सून, त्याच्यामुळं ते मला बोलायचे की जाऊ दे, आणि त्याला बोलायचे का रे जाऊ दे, आपल्याला नगदी. तर माझा सासरा बोलायचा त्याला की अरे आपल्याला जर भांड्यावाली लावली तर नगदी तिला पैसे द्यावं लागेल, तेवढं तरी हिचा खर्च पण नाही. म्हणजे इतकी भांड्यावाली संग माझी तुलना करत होते, मला एकदम भांड्यावाली आणि धुण्यावाली यांनी बनवून टाकलं होतं. आणि ती खाती तरी काय, एक पोळी खाती फक्त आणि काम किती करती, आपल्याला पुरवती ना घरामध्ये सांभाळायला. तर असे त्याला सांगायचे. मग तो थोडासा गप्प राहायचा, हा बापा बरी भेटली आपल्याला, फुकट मोल करीन, फक्त आपले कपडे धुवायचे. आणि तो मला पण बोलला ना तसा डायरेक्ट. एकदा मी नुसतं बोलायला गेले, सासू मला बोलली थोडी, तर मी नुसतं वर बोलायला गेले तर मला डायरेक्ट बोललं की तू धुण्या भांड्यावाली आहे, तर धुण्या भांड्यावालीच राहे, मालकीन बनायचं नाही. तर काय याच्याकडं इस्टेट वाया चालली होती एवढी, तर असा बोलत होता तो, खूप घाण बोलत होता. म्हणजे इतका विचित्र, इतक्या हद्दीच्या बाहेर याला काय करायचं आहे, ह्यो का नवरा होता का काय, माझ्या आमच्यामध्ये मध्ये पडायला याचा काहीच हक्क नव्हता. पण इतक्या टोकाचा बोलायचा ना तो, तर मी जेवायला बसले ना तर माझ्या डोळ्याला मला ताटावून यानं उठवेले, मी इतकी रडायचे ना, असा शब्द हे बोलायचा, वांज हे ते. तर ते तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगलेलंच आहे, पण वेगळं पण यानेच काढले. आणि जेव्हा आम्ही थोडे त्यांची एक नातेवाईक होती त्यांना बोलवलं आणि बोललो आम्ही की ह्यो बार बार भांडणं करते, कशाबद्दल करते, तर त्यांना डायरेक्ट सांगले की मला हे घरामध्ये चालत नाही, मला घरात अडचण होती म्हणे.
म्हणजे याला घरामध्ये अडचण होत होती, याला बाथरूमला जायला, इकडं तिकडं फिरायला याला त्रास व्हायचा, तर यानं मुद्दामून भांडणं केले आणि वेगळं काढून दिलं. तेव्हा त्याचा बाप ड्युटीला होता, तर मग पैसे भेटत त्याला, मग आयुष करायला बरं पडत होतं ना. आता मायबापाकडून सगळं मस्त आयुष पाणी करून घेतली, प्लॉटही विकायला लावले त्यांना, आयुष पाणी करून घेतली त्यांच्याकडून, गाडी घेतली आणि आता वेगळा निघाला ना. आता भावाला म्हणतो तोही जिम्मेदारी. मग तवा याला भाऊ नाही दिसला का? तवा यानं मुद्दामून इतके भांडणं करून आम्हाला वेगळं काढलं. आणि आता लोकांना सांगतात की अरे तिला कामाचं जीवार येत होतं म्हणून, म्हणजे स्वतःचं झाकतात आणि माझं चुगल्या करतात, लोकांना सांगतात की तिले म्हणजे तिला कामाचं जीवार येत होतं. म्हणजे मी इतका त्रास यांच्यामध्ये असताना काढलेला आहे, तुम्हाला काय सांगावं, इतका हद्दीच्या बाहेर हे पोरगं इतका त्रास देत होता. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये आता यांचं सगळं उकलत चालणार आहे मी, यांनी मला कसा कसा त्रास दिला. खरंच ते दिवस मला आठवले तर खूप रडायला येते. भरपूर घरामध्ये सासू सासरे देर आम्ही बघितले. माझेच भाऊ आहे आहे ना, तर माझा भाऊ लहान आहे, तर मोठ्याल्या भाऊ बोलत बी नाही आणि काहीच नाही. आणि असं कुचेतवानी त्यांच्या संग कधीच असं करत पण नाही तो. आणि गण दुसरे पण बघते मी किती छान बोलतात, वहिनीला भावाला इज्जत करतात. हे तर तसं नाही, अरे बाप खूप विचित्र आहे. भावाचीच रिस्पेक्ट करत नाही तर वहिनीची काय करणार आहे. आणि वहिनी तर तो कधी बोलतच नाही, म्हणजे स्वतःला शहाणा समजतो, मी आहे तसा कोणीच नाही. आणि आता आमचं थोडं बरं चाललं आहे, व्यवस्थित चाललं आहे, तर तो बोलला होता की तुम्ही वेगळे निघले की तुम्हाला तर येईन नाही, खारुड्या खाशाल खारुड्या. पण खारुड्या खायची वेळ आली नाही, कारण की आम्ही कसं आहे, आम्ही घरामध्ये चटणी मिरची खातो, पण कसं जास्त आमचे काही शोकपाणी नाही आहे. तर त्याच्यामुळं थोडासा जळकूपणा त्यांना वाटतं आहे की अरे हे कसे खुश. आणि मी माहिती आहे का, कोणती बी मला किती बी संकट असलं घरामध्ये, किती बी काही असलं तर मी हॅपी राहते आणि खुश वाटते. तर त्यांना वाटते की ही कशी खुश आहे एवढी आणि हिला आम्ही पगार खाऊ देणार नाही. हे तर यांनी काय सरकारी ड्युटीला मुलाला लावलं आहे काय, आणि काय पैसा येतो आहे मुलांचा, म्हणून मी खूप आयुष्यपाणी करू राहिले आणि खूप असा घरामध्ये पैसा आहे. तर काय बोलायचं, खरंच खूप अवघड झालेलं आहे माझं. मला कधी कधी असं वाटतं नाही की नकोच राहायला, आपण उगाच राहतोय. वाटतंय लगे कधी कधी खूप इतकं इतकं टेन्शन येतं ना मला. काल इतकं टेन्शन आलं होतं, तर मी स्वयंपाक पण मला करावं वाटायना आणि जेवण बी करावं वाटायना. इतकं येऊन रग्गेलवाणी बोलायचं. आणि ते पण मुद्दामून दोघं पण मायलेकं येऊन मला माझ्यावरून बोलले ते.
त्यांना मी अशी बसेल दिसले घरामध्ये तर त्यांना खूप वेगळं वाटतं की ही पहिले आमचे कसे काम करत होती, दिवस दिवसभर आम्ही हिला किती काम देत होतो, भांडे घासायला, कपडे धुवायला, किती मोलकरणीसारखं वागत होतो आणि आता ही कशी म्हणजे काम आवरली की आराम करती, बसती, राहती चांगली आणि पहिली कशी होती आता कशी, म्हणजे त्यांना आता ते कसं जळकेपणा वाटतो आहे की अरे आपलं पहिले आता सगळंच गेलं, आपल्याला फुकट मोलकरीण भेटेल होती, आता आपल्यामध्ये म्हणजे आपलं काम पण करत नाही, आपल्या घरी पण येत नाही, आपल्याला बोलत नाही. तर ते जरा त्यांना ते आता पचू नाही लागलं तर मग मुद्दामून यायचं घरी, शिव्या द्यायच्या, बोलायचं आणि पैसे पण भेटत नाही आता त्यांना. तर चला भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.